आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा अपेक्षितपणे निकाल लागला आणि मला वाटलं होतं की ही जनता प्रामाणिक आहे, ही प्रामाणिकपणे काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या आणि शेतकऱ्यांसाठी आयुष्यपणाला लावणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभी राहील. आज मी जर प्रामाणिकपणे जर या निवडणुकीला सामोरं गेलो नसतो तर माझ्यावर देखील आरोप झाले असते. म्हणून मी प्रामाणिकपणे राहिलो आणि या प्रामाणिकपणाची शिक्षा मला पुन्हा एकदा या लोकांनी दिली. ज्या ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदी येथील समाधीवरती नतमस्तक होऊन मी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि मी त्याच वेळेला सांगितलं होतं की जर माझ्या प्रामाणिकपणाची मला शिक्षा मिळाली तर मी देहू या ठिकाणी जे तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमनाचं स्थान आहे त्या ठिकाणी येऊन मी अन्नत्याग करेन आणि तीच वेळ आज माझ्यावरती या लोकांनी आणली. खरं वागणं, प्रामाणिक वागणं हा पुन्हा एकदा गुन्हा ठरला, कारण हे कलियुग आहे. इथं साधू संतांना देखील त्रास झाला. तुकाराम महाराज म्हणायचे सुरुवातीला, बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून येतो कळवळा मज. तुकाराम महाराजांनी आपलं आयुष्य पणाला लावलं, सर्वस्व पणाला लावलं. आपलं सावकारकी असताना देखील साडेचारशे एकर जमीन त्यांच्याकडं गहाण पडलेली असताना त्याचे सातबारे इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवले आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं. आणि हा समाज सुधारावा, समाज समाजामध्ये प्रगती व्हावी आणि समाज नीतिमत्तेच्या मार्गावर चालावा म्हणून तुकाराम महाराजांनी आपलं आयुष्य पणाला लावलं. कुटुंबाचा विचार केला नाही. शेवटी तुकाराम महाराजांचं कुटुंब देखील या ठिकाणी रस्त्यावर आलं, वाऱ्यावर आलं आणि तुकाराम महाराज वैतागून त्या शेवटी म्हणाले की किती सांगता न ऐकती भटकीचे, पुढे रडतील शिंदळीचे. आणि शेवटी व्यथित होऊन तुकाराम महाराजांनी या ठिकाणी हा नांदुरकीचा जो वृक्ष आहे या ठिकाणाहून सदैव वैकुंठ गमन केलं. आणि त्या तुकाराम महाराजांच्या संत संतांचा आदर्श घेऊन माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे या निवडणुकीला सामोरं गेला आणि त्याची शिक्षा मला या शेतकऱ्यांनी आणि या मतदारांनी या ठिकाणी दिली. बाबांनो, तुम्हाला पैसाच जर प्रिय असेल आणि प्रामाणिकपणा वा न वागणं हा जर गुन्हा असेल तर परमेश्वर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी वाचवणार नाही आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांच्या बरबादीला कारणीभूत तुम्हीच ठरणार आहात. आणि म्हणून तुम्ही तुमच्या घरी आणि मी माझ्या घरी. बाबांनो, आजपर्यंत तुमच्यासाठी खूप मेलो, खूप घरादारावर तुळशीपत्र ठेवली, खूप वाटोळं करून घेतलं आणि पुन्हा एकदा माझ्या या प्रामाणिकपणाची तुम्ही मला शिक्षा दिलेली आहे. आणि म्हणून आज तुकाराम महाराजांच्या या भूमीमध्ये, देहूमध्ये मी अन्नत्याग या ठिकाणी सुरू केलेला आहे.